नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. संक्रांतीसाठी स्पेशल टॉप 10 उखाणे मी घेऊन आली आहे. चला तर बघूया. संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचे वाण. संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचे वाण, रावांमुळे मला आहे सौभाग्याचा मान. आईसारखी माया जगात नसते कोणाला. आईसारखी माया जगात नसते कोणाला, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या सणाला. चांदीच्या ताटात रेशमी खण. चांदीच्या ताटात रेशमी खण, रावांचे नाव घेते संक्रांतीचा आहे सण. मकर संक्रांतीला केली तिळाची पोळी. मकर संक्रांतीला केली तिळाची पोळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रावांचे नाव घेते संक्रांतीला खास. गणपतीला आवडते दुर्वा, कृष्णाला आवडते तुळस. गणपतीला आवडते दुर्वा, कृष्णाला आवडते तुळस, रावांचे नाव घेते आज हळदी कुंकवाचा दिवस. हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी. हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. तुळजा भवानी माते वंदन करते तुला. तुळजा भवानी माते वंदन करते तुला, रावांचं नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, रावांचं नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण. विठ्ठलाला हार घालते वाकून. विठ्ठलाला हार घालते वाकून, रावांचं नाव घेते तुमचा मान राखून. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आपल्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि असंच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.